नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. पावसाळा हा ऋतू तसं तर लहान मुलांच्या खूप आवडीचा आहे, परंतु पावसाळ्यामध्ये लहान मुलांचं आजारी पडण्याचं प्रमाणही वाढू शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावसाळ्यात लहान मुलांना कोणते त्रास, आजार होऊ शकतात, ते आजार होण्याची काय कारणे आहेत, त्यासाठी आपण काय काळजी घेणं गरजेचं आहे, म्हणजे मुलांना हे त्रास होणार नाहीत. लहान मुलांची पावसाळ्यात काळजी घेण्यासाठी प्रभावी अशा टिप्स आणि ट्रिक्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. तसेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आपण आजच्या माहितीला सुरुवात करूया. पावसाळ्यातील थंड वातावरण, हवेतील ओलसरपणा, डास आणि माशांचा संसर्ग, प्रदूषित पाणी यामुळे बऱ्याचदा साथीचे आजार आणि थंड वातावरणामुळे होणारे त्रास सलग येऊ शकतात. या आजारांना लहान मुलांची प्रति प्रकृती कफप्रधान असल्यामुळे कफाचे त्रास जसे की सर्दी, खोकला, घसादुखी वारंवार होऊ शकतात. त्यामुळे बाळाचं वजन कमी होणं, भूक कमी लागणं, श्वसनास त्रास होतं, अंगदुखी, चिडचिड होऊ शकते आणि झोपही शांत येत नाही. दूषित पाण्यामुळे होणारे आजार गॅस्ट्रो, कावीळ, जुलाब, उलटी, डायरिया, कॉलरा, जंत, घसा दुखणं, खवखवणं, जंतुसंसर्गाचा ताप असे त्रास दूषित पाण्यामुळे होतात. डास आणि माशांच्या प्रादुर्भावामुळे dengue, malaria, chikungunya, Zika virus असे त्रास होतात. माशांच्या प्रादुर्भावामुळे गॅस्ट्रो, डायरिया, कॉलरा, कावीळ, जुलाब, उलटी, टायफॉईड होऊ शकतं. वातावरणातील थंडीमुळे सर्दी, खोकला, ताप येणं, घसा दुखणं, अंगदुखी, नाकातून पाणी गळणं, डोकेदुखी, सतत सर्दी राहणं हे त्रास होतात. पावसाळ्यातील ओलसर वातावरण आणि दूषित पाण्यामुळे त्वचेवरती रॅश, पुरळ, फंगल इन्फेक्शन, जखमा, लालसरपणा, खाज येणं असे त्वचाविकार होतात. पावसाळ्यात साठलेल्या पाण्यामुळे आजूबाजूला डासांचं प्रमाण वाढलेलं दिसतं. त्यासोबतच ओलसरपणामुळे आणि अस्वच्छतेमुळे माशांचा प्रादुर्भाव वाढतो. बरेचदा लहान मुलं पावसाच्या साठलेल्या पाण्यात खेळतात, त्यामुळे जंतुसंसर्ग होऊन त्रास वाढतात. लहान मुलं दूषित पाण्यात खेळत असतील तर त्यामुळे काही त्वचाविकार होण्याची शक्यता जास्त असते. पावसाच्या वातावरणामध्ये साथीचे आणि विषाणूजन्य रोग खूप लवकर पसरतात, त्यामुळे मुलांनी अशा दूषित पाण्यात खेळू नये किंवा ते पाणी पिलं जाऊ नये याची काळजी घेणं गरजेचं आहे. पावसाळ्यातील ओलसर आणि अस्वच्छतेमुळे माशांचा संसर्ग जास्त प्रमाणात दिसून येतो. लहान मुलांसाठी अन्नपदार्थ बनवताना स्वच्छ आणि घरी बनवून द्या. उघड्यावरती शिजवलेले, अस्वच्छ ठिकाणी बनवलेले शिळे अन्नपदार्थ लहान मुलांना देऊ नका. अशा अस्वच्छ पदार्थांमुळे उलट्या, जुलाब, गॅस्ट्रो, कॉलरा, टायफॉईड, पोटदुखी, कावीळ असे त्रास होण्याची शक्यता खूप जास्त असते.
लहान मुलांना शारीरिक स्वच्छता, हाताची स्वच्छता नेहमी ठेवण्याची सवय लावा. लहान मुलांचे कपडे, अंथरूण, पांघरूण, शरीर आणि घर स्वच्छ असणं गरजेचं आहे. घरामध्ये ओलावा राहून डास, माशा किंवा बुरशी येणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. घरासोबतच घराच्या आजूबाजूचा परिसरही स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे, म्हणजे माशा आणि डासांचा प्रादुर्भाव होणार नाही. लहान मुलांना डास चावणार नाहीत यासाठी योग्य त्या क्रीम, रोलॉनचा वापर करा. लहान मुलांना असे विसा विषाणूजन्य आणि संसर्गजन्य आजाराची लागण झाली तर सुरुवातीला ताप, अंग दुखणं, उलट्या, जुलाब, थंडी वाजणं अशी लक्षणे दिसतात. लहान मुलांमध्ये अशी लक्षणे दिसत असतील तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. आवश्यकता असेल तर लक्षणांच्या आज वरून आजारांची तपासणी करून घेणे गरजेचं आहे, म्हणजे लवकरात लवकर उपाय करून पुढील धोका टाळता येतो. पावसाळ्यातील बदलत्या हवामानामुळे सतत सर्दी, खोकला होणं, शिंका येणं, थंडी, ताप असे त्रास होऊ शकतात. लहान मुलांना जर असे त्रास असतील तर मुलांना गर्दीत, शाळेत पाठवणं टाळा. जास्त मुलांमध्ये खेळण्यासही पाठवू नका, कारण हे आजार संसर्गजन्य असतात आणि इतर मुलांनाही त्याचा त्रास होऊ शकतो. लहान मुलांना खोकताना, शिंकताना नाकावरती रुमाल ठेवण्याची सवय लावा. मुलांना पावसाळ्यातील वातावरणात होऊ शकणारे त्रास, डास आणि माशांमुळे हो होऊ शकणारे त्रास या गोष्टींची कल्पना द्या, म्हणजे मुलं स्वतःही याबद्दल सजग होतील. मुलांना बाहेर खेळायला जाताना कपडे, हँडग्लोव्ज, पूर्ण कपडे, टोपी, मोजे घालून पाठवा, म्हणजे शरीराला थंडी लागणार नाही आणि डासांपासून संरक्षण होईल. पावसाळ्यातील थंड वातावरणामुळे श्वसनाचे आजार दिसून येतात. ज्या मुलांना आधीपासून श्वसनाचा आजार आहे त्या मुलांनी या वातावरणामध्ये विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. थंड वातावरणामध्ये मुलांना सर्दी, खोकला, श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो, त्यामुळे आवश्यकता असेल तर डॉक्टरांकडून नियमित औषधं घ्या. पावसाळ्यामध्ये जेव्हा ऊन असेल तेव्हा मुलांना उन्हामध्ये आवर्जून घेऊन जा. त्यासोबतच घरातील ओलसरपणा कमी होण्यासाठी आवश्यक ती कामे करून घ्या. लहान मुलांना कपडे पूर्णपणे सुकलेले असतील असे वापरा. शरीरावरती ओलसरपणा राहणार नाही यासाठी सांध्याचे भाग, हाताची बोटं, पायाची बोटं व्यवस्थित कोरडे करा. मुलांना आंघोळीचं पाणी गरम आणि स्वच्छ द्या, म्हणजे त्वचा विकार होणार नाहीत. लहान मुलांनी पावसाळ्यात आजारी पडू नये यासाठी काही गोष्टी, दिनक्रम, आहारात बदल करणं गरजेचं आहे. मुलांना जर सकाळी लवकर शाळेत जावं लागत असेल तर थंड वातावरणामध्ये सकाळी आंघोळ घालण्याचा अट्टहास करू नका. आंघोळीनंतर जर थंड हवा लागली तर कफ वाढू शकतो. थंड वातावरणामध्ये सकाळी जावं लागत असेल तर शाळेतून आल्यानंतर आंघोळ घाला. लहान मुलांना वारंवार कफ होत असेल त्या मुलांना छातीला, तळपायाला, टाळूला वेखंडाची पावडर लावल्याने थंड वातावरणामुळे होणारे त्रास कमी होतात. त्यासोबतच आहारामध्ये दही, दुधाचे पदार्थ, चीज, आंबट फळं, शहाळं बंद करा. पावसाळी वातावरणामध्ये पालेभाज्यांना चिखल लागून जंतुसंसर्ग होतो, त्यामुळे अशा खराब पालेभाज्या मुलांना देऊ नका.
पावसाळ्यामध्ये ज्या मुलांना वातीचा त्रास होत आहे त्यांना सांधेदुखी, गुडघेदुखी, पाय दुखणं, अंग दुखणं, सूज येणं असे त्रास दिसतात. त्यामुळे झोपण्यापूर्वी तिळाच्या तेलाने मसाज करा, यामुळे त्रास कमी होतो. पावसाळ्यातील थंड वातावरणामध्ये लहान मुलांना रात्रीच्या वेळी शक्यतो थंड पदार्थ, दूध, फळं देणं टाळा. पावसाळ्यामध्ये भूक मंदावलेली असते, त्यामुळे मुलांची इच्छा नसताना जबरदस्तीने खाऊ देऊ नका. पचनास जड पदार्थ म्हणजे ड्रायफ्रूट, अंडी, मांसाहारी पदार्थ भुकेपेक्षा जास्त खायला देऊ नका. थंड वातावरणामध्ये लहान मुलांना झोपताना पंख्याची हवा किंवा बाहेरील थंड हवा लागणार नाही याची काळजी घ्या. घरातील वातावरणातील जंतुसंसर्ग कमी होण्यासाठी गाईची गोवरी जाळून त्यावरती तूप, वेखंड, ओवा, कडुलिंबाची पानं, तुळशीची पानं टाकून धुरी करा. यामुळे घरातील संसर्ग कमी होतो आणि डास माशांचा उपद्रवही कमी होतो. पावसाळ्यातील आजारांसोबतच बऱ्याचदा लहान मुलांना ताप येतो. तापासोबत कोरडा खोकला, पोटामध्ये गॅसेस होणं, पोट साफ न होणं, बद्धकोष्ठता असेही त्रास दिसतात. त्यामुळे मुलांच्या आहारामध्ये संतुलित, पौष्टिक आणि शरीरात ऊर्जा, उष्णता वाढवणारे पदार्थ द्या. तसेच पुरेसं पाणीही द्या. लहान मुलं पावसाळ्यात आणि थंड वातावरणात आजारी पडू नये म्हणून रोगप्रतिकारशक्ती उत्तम वाढवणं गरजेचं आहे. म्हणजे लहान मुलं शक्यतो आजारी पडणार नाहीत. तसेच मुलांना पावसाळ्यात होणाऱ्या डास आणि माशांचा प्रादुर्भावाचे आजार, दूषित पाण्यामुळे होणारे आजार, अस्वच्छतेमुळे होणाऱ्या आजारांची कल्पना द्या. योग्य आहाराच्या सवयी लावा, स्वच्छतेच्या सवयी लावा, म्हणजे पावसाळ्यातही लहान मुलं स्वतःची काळजी घेतील आणि आजारी पडण्याचं प्रमाण कमी होईल. यासोबतच पावसाळ्यात लहान मुलांचा आहार कसा असावा, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, नवजात बाळाची पावसाळ्यात कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.